मांद्रे विकास परिषद व सप्तेश्वर उच्च माध्यमिक कला वाणिज्य व वा व्यावसायिक शिक्षण संस्थेच्या वतीनं मांद्रे इथं वार्षिक पारितोषिक वितरण समारंभासह सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय या कार्यक्रमात शैक्षणिक क्रीडा तसंच विविध उपक्रमात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य संगीत तसंच इतर सांस्कृतिक सादरीकरणा कार्यक्रमाला उत्स्फूर्त आणि रंगतदार प्रतिसाद लाभला पाहूया या कार्यक्रमाची क्षणचित्र खूपशे प्रेशर खूपशे कंपेरिजन कॉम्प्लेक्स असे तुमका दिसतले युलॅरिटी ऑफ क्रॉस रोड्स हांगसून तुम्ही डिसाइड करू शकता तुमका खंयची वाट चूज करूक जाय ना खंयचो रोड डिसाइड करूक जाय एक बरी वाट असता एक वाईट वाट जाऊ शकता सो यू हॅव टू चूज द बेस्ट रोड फॉर युअर सेल्फ जसे आमचे सगळे गेस्टांनी हांगा सांगले डिसाइड वॉट यू वॉन्ट टू डू

आसपाचे दिस खूप असा तुमच्याकडे पण आता शिकपाचे दिस असा आज जेका जेका हांगा प्रायजा मेळ्ळी ती प्रायजा फर्स्ट असो सेकंड असो थर्ड असो फर्स्ट मेळ्ळे म्हणून काय मोठे न्हू सेकंड मेळ्ळे म्हणून ना पूण जेका मेळूंक ना पण त्यांनी कशी फडफड करप त्यांनी ती प्रायज कशे घेवप त्यांनी आपल्या आपल्या कडेन आसलेली चूक कशी सुधरा हे त्या भुरग्यांक जर शिकले तर तो निश्चित पहिल्या प्रायज बक्षिसा पेक्षा तो पहिलो पुस्तक असे तर म्हाका दिसता तुमचे स्कूल जे असं स्कूल डेज असतात जेव्हा कॉलेज डेज असतात ते आयुष्यातले ऍक्च्युली गोल्डन डेज असतात आणि ते तुम्ही बरेच मनातल्या एन्जॉय करून द्या आपल्या मस्ती असतात सगळे असतात पण आपल्या लिमिटात राहू द्या एन्जॉय करून द्या कारण जेव्हा वडले तुम्ही जातले त्यांना स्कूल मेमरीज तुमका सदाच याद होतली आणि हे दिस माझे जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा खूप स्ट्रेस असतात जेव्हा तुम्ही आता असा त्यांनी एन्जॉय करतात एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज

अपने जीवित ते भाषण सुनोपाजे जायती ट्राय ट्राई जाता किधरी तुम्ही ते जर बंदन आडू बोले वाटेन सुनोपाजे तुम्ही ट्राय करजे ते भाषण आमची बुरिया सा पसले डिसीजन तुम्ही गाइड जोपाजे ना कि बोले जितून अच्छे बोरो निया बोरो फुल्ले स्टेप तुम्हें जब फ्यूचर बोले भाषण फुले वर्पाजे अनि माझ्यातून काय इतक्या सांगणे की तुम्ही बोरे भाषे तुमचे फुलणे जीवित सांगचे आणि बोरे पावल मारचे कसले वाईट पावल मारून मागीर चितून रोडून व दुसऱ्या दुखी भरून काय फायदो ना ताका लागून बोरे चितून बोरे फुलणे पावल मारत आणि तुमका बोरे यश फुडें हांव सगळ्यांक भुरग्यांक मारता